हाय, सो मी आज ठरवलं आहे की बड्डेचा व्लॉग करायचा, कारण का की गावाकडं केला नाही बड्डे. सगळ्यांना वाटत होतं गावाकडं बड्डे करावं, पण ॲक्च्युली असं आहे की पाऊस खूप चालू आहे गावाला पण आणि इथं पण, आणि मला सुट्टी पण नाही मिळाली, दोनच दिवसाची सुट्टी, मग कसं जाणार कधी येणार. त्यामुळे म्हटलं इथं छोटासा पण छान प्लॅन करूया बड्डे, जो की मेमोरेबल राहील. तर मग ऑफिस स्टाफ आणि इथले जवळचे जेवढे काही ओळखीचे लोक झालेले आहेत तेवढे, आणि थोडे घरात नातेवाईक आमच्या इकडे शिफ्ट झाले आहेत त्यांना सर्वांना बोलवलं आहे. आणि हा ब्लॉग मी बड्डेसाठी फक्त माझा भाऊ जो माझ्याबरोबरचा आहे, माझ्या आत्याचा मुलगा, तर तो सकाळी पाच वाजता आला औरंगाबादहून. तर मग सकाळी पाच वाजताच उठली मी. उठल्यानंतर बाकी सगळं साफसफाई, सगळं हॉल असा रिकामा करून टाकला आहे. आता इथे डेकोरेशन करणार आहेत आम्ही. बेबी इथे झोपलेला आहे, पूर्ण हॉल एकदम रिकामा केला आहे सगळ्यांना बसता यावं म्हणून. बाकी बाहेर सोफे वगैरे सगळे टाकले तिथं बसण्यासाठी, जेवणासाठी सगळी तयारी ऑलरेडी केलेली आहे. आता डेकोरेशन होणार आहे, कसं होणार आहे काय होणार आहे ते तुम्हाला व्लॉगमध्ये कळेलच, तर शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. झोपले त्या तोपर्यंत आपलं ताट तयार करून ठेवलं आहे ओवाळण्यासाठी, दिवा सा इथे तांदूळ, आपल्या इकडे सुपारी, त्यात सोनं ठेवायचं राहिलं, हळदी कुंकू पाहुण्यांना देण्यासाठी, नंतर जेवण झाल्यावरती बडीशोप. व्लॉग कंटिन्यू करण्याच्या अगोदर सर्वांचे सर्वांचे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप सगळ्यांचे मनापासून मी धन्यवाद बोलते, आभार व्यक्त करते. एवढे मेसेजेस पडलेत, पण ते बिझनेसमुळे आता इतके नंबर झालेत ना, सगळ्यांना पर्सनल मेसेज द्यायला आत्ता वेळ नाही आहे. मी दोन तीन उद्या परवा तेरवा जसा वेळ मिळेल तसं सगळ्यांना रिप्लाय देईल. पण सर्वांना thank you so much, तुम्ही एवढे मला मेसेजेस पाठवलेत, माझ्या मुलाला एवढे बेस्ट ब्लेसिंग्स दिलेत. ॲक्च्युली आम्हाला सर्वांना ट्विनिंग करायचं आहे, त्याच्यामुळे आमचे तिघांचे तर मी आधीच शॉपिंग केली होती, पण मिस्टरांना रोज म्हणते जा जा, पण काही गेले नाही. त्यांना आता दादासोबत गेलेत ते, तोपर्यंत म्हटलं केसांची स्ट्रेटनिंग करून घ्यावं, कारण की आता डिझायनर साडी तर म्हटलं जास्त काही हेवी हेअरस्टाईल चांगली नाही दिसणार, तर मग आता स्ट्रेटनिंग करून घेते. एका माझ्या फ्रेंडची मुलगी आहे, तिला बोलवलं आहे हेल्पसाठी, ती करेल आता, येईल दहा मिनटात. हे बेबीच्या बड्डेसाठी आम्ही आरंभच्या हे रिटर्न गिफ्ट्स आणलेले आहेत, काहीतरी युनिक द्यायचं म्हणून. हे जे आहेत हे असे सुंदर आपण याला की होल्डर म्हणतो, तर याला बॅक साईडने पण तुम्ही अटकू शकता दरवाजाच्या साईडला. तो हे युनिक वाटलं मला, त्याच्यामुळं आम्ही हे एवढे सारे गिफ्ट्स घेतले. आता त्याचं आम्ही पॅकिंग सुरू आहे. ओ, यहाँ पे ये मेरी फ्रेंड है, वो मुझे हेल्प कर रही है यहाँ पे.
मैं भी हेल्प कर ली, देखो गाइस.
यस, ये हम डेकोरेशन का तैयारी कर रहे हैं.
हेलो.
तो सब लोगों का.
ए गाली पडते.
Smile, smile, smile. Smile, one more, one more. Smile, smile. Okay.
Okay, और
हो गया ना?
हाँ, आप एक बार, हाँ, एक बार खड़े हो जाओ.
खड़े हो के खड़े हो जाओ.
हाँ हाँ, खड़े हो.
हम तीनों का निकालो. इ- इकडे आहे और इकडून ये. हे साईड, हे साईड नाही आहे. हां हां,
हाय, हॅलो.
Ready, smile, smile.
ताट उभा राहा.
Wait, wait. Smile, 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 smile. One more, one more, wait. పాపని చూడు.
ये उसका साइड.
Yes, ready, ready, ready.
Baby
Smile, smile. Chinu, Chinu, ఓయ్ ఓయ్. Smile, smile, smile. One more, one more, one more.
Smile नहीं कर रहा, सीरियस है वो.
हम्म, वो नींद नहीं हो.
कैंडिड निकालो. अच्छा,
Smile, smile, smile. ఓయ్. Smile, smile. One more, one more, one more, one more, one more. Wait, smile. Chinu, Aram, ఓయ్.
एक जो एक साइड से आना.
Aarav smile.
Ready, ready. Yes, smile, smile, Aram, smile, smile. Yes, one more, Aram. ఓయ్.
आराम.
Aarav इकडे बघ, आरव इकडे बघ.
Smile, smile. Yes.
हम्म.
Ready, ready. Smile, smile, smile. Yes, one more, one more.
Wait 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 wait.
One more, one more, smile. Yes, smile, smile.
Aram.
Aram.
तुम्ही घ्या बरं दोन, माझा हात पूर्ण अवघड आहे. बुवा, पप्पा, पप्पा, पप्पू.
हम्म.
Okay, ready?
Okay.
हम्म.
Okay, fine, fine.
ते शर्ट खाली करा थोडं त्याच्या.
हम्म.
बेबीचा वा. अच्छा, हे बघ, हे बघ बेबी बघ.
Okay.
आराम.
इकडे बघ.
Yes, ready, ready.
गाठी झाली.
Smile, smile. Yes, one more, one more, one more. Okay,
हो.
yes, ready, ready. Aaradhya, ఓయ్.
आराध्या, हेलो हेलो, उसके हाथ में दे.
చిన్ను.
हाँ हाँ, दे हाथ में, कुछ नहीं आता.
आराध्या.
Okay, ready. ఇది చూడండి.
हम्म
Ready, smile, smile. One more, one more. Okay.
इसका और मेरा निकाल.
पाप येतो.
हाँ हाँ,
Okay, right, ఇది చూడండి. Ready, smile, Aram, smile smile. Yes yes, one more one more. Okay,
आओ भैया. Small gift not needed, you have to come.
ఇద్దరు స్మైల్ స్మైల్, Aram, smile
You keep no like this <laughs> photo.
smile smile. Okay,
Thank you.
ताई नंतर तुम्ही या ना आता.
काढू काढू आपण नंतर काढू, हे ठेवा.
बरं हा हा यांना की लगेच
हा आओ.
आहे ना फोटो तुम्ही लगेच
हा उठतच नाही ते, मग रोहिणी येते बाहेर येतं. हे झाले ते.
हो ना, फोटो राहत नाही.
हो.
रैंडम भी कुछ क्लिक करो.
इथं कशाला ठेवलं रे? इथं टाकावं पलीकडे.
आगे आओ.
okay, ఇటు ఒకళ్ళు అటు ఒకళ్ళు నించోండి.
मी नको ना आता,
ये ना पुढे.
नको ते तुमचंच काढा.
ये है हमारी दीदी. हाँ.
Okay, ready? Yes, wait wait, ఇక్కడే ఉన్నాను.
हम्म, ऊपर देखो.
రెడీ రెడీ రెడీ, చిన్నో, Aram,
हाँ, आरंभ. हम्म,
smile smile smile.
लावलाय त्याचा आता.
Yes, one more one more. Wait wait, smile smile.
Aram.
Okay
okay, येते का व्हिडिओ मध्ये?
हा तुम्ही चला ना लगेच.
हाँ, ये निकालो ऐसा फोटो.
हा चला ना तुम्ही.
एक साइड को. हाँ, अब्बो अब्बो.
okay, ready ready.
हे कुणी जात Rohini, रोहिणी
मामा कुठे?
Okay
जा ना तुम्ही.
झालं का?
ओके, हाँ,
बास आता, बास बास. आता फोटो काढते.
आता
ये लो,
बाबू पडू आपण
आरंभाला गिफ्ट देते फोटो काढायचा
आओ
ये.
पप्पा सगळं.
फोटो निकालो. अब्बो, टू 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 टू.
चला.
हाँ, कम कम कम.
अरे तुला देते, तुला देते चॉकलेट देते तुला.
हाँ, ए रोजा फ्रीज पे.
देते देते चॉकलेट.
त्याला त्याला दे ना एक.
हाँ, थांबा, ते सगळे राडा करते, नंतर
बाबू देते देते, तुलाच देतो.
त्याच्या हातात दे, त्याच्या हातात.
बैठो दीदी, बैठो.
चल.
हाँ, कम.
अरे तुला देते.
कापायचं का?
okay, yes, ready.
ती उचलते चॉकलेट.
आराम.
फोटो निकालो.
जा ती चॉकलेट उचलते खालची आणि
Aarav.
आणि खायचं. नो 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 नो, नंतर असते ते उचलते का त्याला खायला घेऊन जा.
तो ये एक मिनिट, तुला थोडं खायला. हाँ हम्म.
एक मिनिट सोनू
हम्म. हम्म, सोनू.
तिथं बस.
हम्म.
ए फास्ट करा आता जरा लगेच.
व्हिडिओ काढ. हा,
तोपर्यंत एक थोडा थोडी करायचं का तयार?
हेच लोक
तू इकडून ये ना तिकडे. फोटो फोटो आ रे.
केक फायनली कापायचं नाही ना आता?
कट करू ना मग नुसता.
करा मग लवकर.
हम्म.
एक दोन तर फोटो पाहिजे असेल.
असा इकडून इकडून चांगला होता.
हम्म? खराब झाला असेल केक तयार.
हे कधी
हं? तू इकडे उभे राहा ना इथे, तुझं येईल मग सगळे फोटो. ये इकडे मागे. हं, हं.
अरे तू तिकडे पलीकडे
फ्रिज में रखने से कल खाने लायक होतो.
हा, इथं उभा राहा, मागच राहा. हा, इथं इथं राहू दे, इथं उभी राहा.
अभी
आराम.
उनका फेस नहीं दिख रहा.
थोडं तिकडे बघायचं.
हं, हं.
हा, असू दे.
कानामागे टाक.
इकडे या अलीकडे.
राहू दे, राहू दे, त्यांना परत हे व्हायचं.
फास्ट करा आता.
हं.
हा, थोडे. हा, ठीक आहे.
अजून घ्या. आव.
एक, दोन, तीन, चार.
येऊ दे ना, हाईट तेवढं सात आठ झाले तरी, सात झाले तरी जमतं.
तो थांबायला नाही पाहिजे.
त्या साखर द्यायला नाही हातात तुम्ही.
ते काजू कतली विचारा.
हा, त्या साखर नाही.
स्वीट.
स्वीट आहे.
स्वीट.
कोणतरी खाऊन घेतले. हा.
त्यांनीच खाल्ले ते.
हा हा का?
मग अशी.
पण थोडस केक एक साईडचं दाखवायचं, थोडं चारवायचं, तुम्ही दोघं चारवायचं.
हा हा थोडस ना केकचा. हा, मग तसं करू मग केकचा असं चारताने.
हम्म, चारताना.
थोडं वेळ ठेवून ना एकच.
काय नाही, एक दोन जणांचं काढते आता चारतानी.
काय?
एक काय नको केक.
एक साईडनं बेटर. Happy birthday.
हम्म.
ते माझ्या कॅमेरालाच बघतोय.
हम्म.
पाच झाले.
हा, किती झाले? हा.
ते देवा.
हो गया ना?
हा, झाले.
केक खाली थोड़ा कट करने का एक्शन करेंगे.
बाय.
हात नाही लावायचा बेबीला, हात नाही लावायचा.
बाय. हे बघ, हे बघ बेबी.
इधर देखो एक.
थोडं त्याला वरती.
Jump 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 jump.
Smile, smile, smile. Yes, yes. One more, one more. Wait, wait, wait. Yeah, थोड़ा, थोड़ा.
म्हणायची गरज नाही.
Ready? Smile, smile, smile. One more, one more. Wait. Smile. Okay.
आओ. तुम्ही दोघे या. या ना आता.
ए, थांब ना, अरुण, फोटो काढ ना.
फोटोग्राफरचा फायदा तर झाला पाहिजे थोडा लावून. नाही नाही नाही, फोटो काढायचे नाही.
मग मग रेडी कस का झाली आरो?
हा, हिच्यासोबत एक काढ तुझा.
रेडी कस का झाली?
मध्ये उभा राहा.
अरे माझ्याकडे असंच थांब साईड.
हं.
Okay. Ready? Smile, smile. One more, one more. Smile. Chino, Aram.
Yes, one more, one more.
Aarav ये.
Smile.
Aarav.
Madam इधर देखो, स्माइल.
तो चल ना.
हम दोनों.
राहू दे, राहू दे. तो नको, त्याला बसू दे.
हाँ, एक मिनट, इधर आ जाओ, साइड में आ जाओ.
मला वाटतं हे आरंभला द्यायचं तू, हे आरंभला द्यायचं तू, हे आरंभला द्यायचं, आरडायचं ना.
हातात दे.
अब बुलाओ आरम को.
आरंभ.
हाँ, ऐसा जस्ट पकड़ो ऐसे बस.
Eye contact.
आराम.
आरंभ, मम्मी बोलते, मम्मी.
झालं. हे देऊ, हे देऊ.
आरंभ काकासोबत, हा मामासोबत, sorry.
Birthday.
ये.
Happy birthday.
Happy birthday.
Happy
This is my older manager, new manager. They are they came for my baby birthday. So I'm so much happy.
Happy birthday to Aram.
Thank you so much all of you for coming.
Many more happy returns of the
I'll be adding this in vlog. That's why, yeah, that's why I captured.
Oh, great.
Not ex-colleague, ex-teammates.
Uh, teammates.
T V T V nine,
Not your, still my teammates, not ex.
Smile.
అటు చూడు ఆగి.
Smile, smile. Yes, one more. Aram.
Oh, wait.
Wait, हाँ.
Aram.
ये काढ, हात काढ.
This is my permanent teammate.
Partner.
Smile, smile. Yes, yes. One more smile, smile. One more.
<laughs> दे दे. अब्बू. हाँ हाँ, मैं इधर मैं इधर आती हाँ. हाँ, हाँ.
Smile, smile. Wait, wait. Yes, wait, wait, wait.
यांच्या दोघींचे लयच भारी येतात फोटो.
हम्म.
Wait.
चलो.
अब्बू. Smile.
Aram.
Oh, very good. Very good.
Aram.
दानी.
आरव कुठे आपला आरव?
Which side?
Room मध्ये.
वो दरवाजा
बसा मध्ये.
वो दरवाजा लगा दो पूरा आता ना.
निकाल.
Channi, close that door little.
अब बुलाओ आरम को.
आरंभ.
हाँ, ऐसा जस्ट पकड़ो ऐसे बस.
Eye contact.
आराम.
आरंभ, मम्मी बोलते मम्मी.
कसं डब्बा आहे हा तो.
లేట్ అయిందని
इकडं जा. हे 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 पातेल.
ఆల్రెడీ లేట్ అయిందని టైం పడుతుందని నాకు.
चिकन दिसते का? हा. चिकन घरी पाठवते ना.
पहिलेच घ्यायचं होतं ना मग.
पहिले घेतलं ना अगोदर.
ले ना.
आचार्याचा काय ह्याचा काय वाडे करायचं
वाडेकरी.
गुलाबजामुन.
लय गुलाबजामुन तर हे झाले.
त्याला किती रुपये दिले ते एक्स्ट्रा आपण परत त्याला द्यायला नाही.
हाय.
ती घेऊन गेली.
पनीर बिर्याणी.
हम्म.
ये चिकन आहे.
पनीर, पूरा पनीर ही है.
पनीर ओनली पनीर आहे पनीर. बेत आजचा होता पनीर बिर्याणी आणि
तुम्ही पण द्या ना भैया.
तुम्ही पण आहे ना, घ्या.
चिकन बिर्याणी. घ्या ना, घ्या लगेच, थोडं घ्या ना, घ्या तुम्ही.